नवीन पद्धतीची उडीद मूग वड्यांची झटपट तयार होणारी भाजी तुम्ही कधी केलेली नसेल, रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि स्वादिष्ट अशा मसालेदार झणझणीत भाजीचा आस्वाद घ्या. यापूर्वीसुद्धा आपण Trupti's Kitchen चॅनलवर झणझणीत असा पातवड्यांचा रस्सा, शेवभाजी, मसाले बघितलेले आहेत. शेवभाजी आणि पातोड्यांच्या रसाला आपण कशा प्रकारे वाटण तयार केलेले आहे व्हिडिओ बघण्यासाठी एंड स्क्रीनला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करून व्हिडिओ रेसिपी बघू शकतात. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन आणि झटपट तयार होणाऱ्या स्वादिष्ट खानदेशी रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करा. भाजी तयार करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम वडे तयार करून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी कोणती डाळ वापरावी? अर्धी वाटी उडीद डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ वापरायची आहे. त्यामध्ये भरपूर वडे तयार होतात. डाळ 4 ते 5 तास भिजत घालावी आणि मिक्सरमध्ये अगदी छान बारीक वाटून घ्यायची. वाटून घेतलेलं रवण आपल्याला फुलून येण्यासाठी 10 ते 15 मिनटं हँड बीटरने मीठ टाकून फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे तयार बॅटर अगदी छान असं फुलून येतं आणि पाण्यावर सुद्धा तरंगतं. सुरुवातीला थोडं बॅटर पाण्यामध्ये टाकून दाखवते. बघा, बॅटर पाण्याच्या तळाशी गेलेलं आहे. ज्या वेळेस बॅटर पाण्यावर तरंगतं त्यावेळेस अगदी छान असं फुलून आलेलं असतं आणि सॉफ्ट स्पंजी जाळीदार वडे तयार होतात. तयार बॅटर एकाच दिशेने एकसारखं 15 मिनिट फेटून घ्या. 15 मिनिटांनंतर बॅटर छान फुलून आलेलं आहे. पुन्हा थोडं बॅटर पाण्यावर टाकून दाखवते. बघा, अशा प्रकारे छान असे वडे पाण्यावर तरंगत असतात. वडे तळून न घेताना आपण ते वाफवून घेणार आहे. त्यासाठी आपण इडली पात्राचा वापर केलेला आहे. बॅटर छान फुलल्यानंतर इडली पात्रामध्ये अगदी छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे. इडली पात्रामध्ये तुम्हाला अशा प्रकारे वडे तयार करायचे नसतील तर तुम्ही ढोकळा प्लेटमध्ये सुद्धा तेल लावून वडे तयार करू शकतात. ढोकळा प्लेटला तेल लावून किंवा एखाद्या ताटाला तेल लावून त्यामध्ये छोटे छोटे वडे व्यवस्थित स्टीम करून घ्या. वडे अगदी झटपट तयार करण्यासाठी इडली पात्रामध्ये पाणी उकडायला ठेवावं. पाणी छान गरम झाले की वडे अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये तयार होतात. वडे तयार झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्या. वडे तयार करून घेतल्यानंतर भाजी तयार करण्यासाठी वाटण तयार करूया. भाजीचे वाटण तयार करून घेण्यासाठी कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, 1 चमचा खसखस, काळा मसाला, धणे पावडर, हिरवी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि तिखट लागणार आहे. तर तुम्हाला तिखट वापरायचं नसेल तर त्याऐवजी लाल सुक्या मिरच्या भाजून वापराव्या. भाजीला अगदी छान असा रंग येण्यासाठी आणि चवसुद्धा येण्यासाठी कांदा खोबरं व्यवस्थित भाजून घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे छान खोबरं भाजून झाल्यानंतर कांदा भाजून घेताना त्यावर लसूण आणि अद्रकसुद्धा भाजून घ्या. कांदा भाजून घेताना त्यावर थोडं तेल टाकून भाजावं, म्हणजे कांदा पटकन मऊ होतो. भाजून घेतलेलं कांदा खोबरं थोडं गार करून मिक्सरला वाटावं.
काळा मसाला, लाल मिरची पावडर, भाजून घेतलेलं कांदा खोबऱ्याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर थोडं पाणी टाकून सर्व मसाला एकदम छान असा बारीक वाटून घ्यायचा. वाटण तयार करून घेताना तुम्हाला थोडं टोमॅटो वापरायचं असेल तर तुम्ही वाटणामध्ये वापरू शकता. बघा, अशा प्रकारे छान असं बारीक वाटण तयार झालेलं आहे. तयार केलेलं वाटण तुम्ही फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस आरामात स्टोअर करू शकतात. त्यातील अगदी थोडं वाटण मी घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये भाजी तयार करायची आहे त्या प्रमाणामध्ये वाटण आणि वडे तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे भाजीसाठी सर्व तयारी झालेली आहे. चला तर मग पटकन भाजीला फोडणी देऊया. भरपूर जण तेल अगदी कमी खातात, त्यामुळे आपल्याला आवश्यकतेनुसार तेलाचा वापर करायचा आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता व्यवस्थित परतून घ्यायचा आणि तयार केलेलं वाटणसुद्धा आपण यामध्ये परतून घेणार आहे. वाटण परतून घेताना अगदी थोडं पाणी टाकून परतावं म्हणजे वाटण जळत नाही. अशा प्रकारे अगदी छान असं वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. 10 ते 15 मिनिटांमध्ये वाटण परतून झाल्यानंतर त्यामध्ये तयार केलेले वडे मिक्स करून घेणार आहे. मसाल्यामध्ये वडे छान परतून घ्यायचे आहे, जेणेकरून वड्यांमध्ये सुद्धा तेल आणि मसाला व्यवस्थित एकत्र होईल. बघा, अशा प्रकारे छान असे मसाल्यामध्ये वडे एकजीव झालेले आहेत. आता गरजेनुसार पाणी वापरून भाजीला उकडून घ्यायचं. भाजी तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये घट्ट आणि पातळ रस्सा तयार करायचा आहे त्या प्रमाणामध्ये पाणी आणि मसाला कमी जास्त वापरायचा. ज्याप्रमाणे आपण वाटण तयार करून घेतलं आणि त्यातील थोडं वाटण मी वापरलेलं आहे, तर घट्ट भाजी तुम्हाला हवी असेल तर थोडं वाटण जास्त वापरावं. बघा, अशा प्रकारे भरपूर पाण्यामध्ये वडे उकडून घ्यायचे आहेत. वडे अगदी मऊ आणि सॉफ्ट तयार होतात. भाजीमध्ये मीठ टाकावं आणि वड्यांना उकळी देऊन घ्यायची. भाजी जरी पातळ झाली तरी ज्या वेळेस आपण वडा चुरून खातो त्यावेळेस भाजीचा रस्सा घट्ट होतो, त्यासाठी पाणी अगदी गरजेनुसार टाकावं. वडेसुद्धा भाजीतील पाणी शोषून घेतात. बघा, अशा प्रकारे छान अशी झणझणीत आणि चमचमीत खानदेश पद्धतीने उडीद मूग वड्यांची भाजी तयार आहे. तयार भाजीवर हिरवीगार कोथिंबीर टाकावी. भाकरी, चपाती किंवा भातासोबत अगदी पोटभर जेवण तयार होतं. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे भाजीला काही नसताना झणझणीत आणि चटकदार खानदेश पद्धतीने उडीद मूग वड्यांची भाजी नक्की तयार करून बघा. ज्यांना तेल अजिबात चालत नाही किंवा कमी तेल खाणाऱ्यांसाठी अगदी छान अशी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या अशाच प्रकारच्या स्वादिष्ट आणि झणझणीत सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा आणि Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.
तुमचा जर जेवणाचा बेत असेल तर ही भाजी नक्की ट्राय करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट आणि खानदेशी झणझणीत रेसिपीसोबत.